आपल्या समाजामध्ये स्पेशली मुलींना पहिल्यापासून व लहानपणापासून घरच्या पुरुषांवर अवलंबून राहण्यासाठी परावृत्त केलं जातं. कधी एक मुलगी आहे आणि सिक्युरिटी नाही म्हणून, तर कधी प्रोटेक्शन म्हणून, तर कधी फायनान्शियल पण अवलंबून राहावं लागतं. आणि कधी आपले सणही असंच सांगतात की भावावर, कधी वडिलांवर, कधी नवऱ्यावर अवलंबून राहा, तुमचं सगळं जगच पुरुष आहे, असे आपले सण कितीतरी असे सांगतात. ते मला असं फील होतं आणि स्वतः काहीतरी केलं पाहिजे. हे आत्ता आत्ता चाललं आहे की मुली शिकतात, करिअर करतात आणि मग लग्न करतात, पण पूर्वी तसं नव्हतं. आणि बहुतेक करून घरातल्या मुलीला म्हणजे बाई माणसाला हे पुरुषावर अवलंबून राहायला प्रवृत्त केलं जायचं आणि पुरुष हा कर्ता असायचा घरामध्ये. पण आत्ता जे काही आपल्या सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली ह्यांनी आणि त्याचे पैसे आता बायकांना चालू झाले आणि ते बायकांना ज्या वेळेला दर महिन्याला आपल्या अकाउंटला पैसे येतात ते पाहून इतका आनंद होतो. आणि ज्या वेळेला आपण रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, लग्न झालं, लग्नाच्या आधी गोष्ट वेगळी असते, भाऊ कमवत नसतो पण तरी पण त्यांनी दहा रुपये दिले तरी आनंद व्हायचा. पण लग्न झाल्यानंतर जी बहीण बहिणीला जे आनंदाने करतात त्यांच्यासाठी नाही ही कविता. आनंदाने बहीण ज्यांना आवडती, तिचं तिचं सगळंच करायला जे फायनान्शियली स्ट्रॉंग असतात त्यांच्यासाठी ही कविता नाही आहे. पण जे फायनान्शियल स्ट्रॉंग नसतात आणि मुली झाल्या म्हणून ज्यांच्या घरामध्ये शीन येतो की तिचा हुंडा मुलीं नाही आवडत, कारण ति तिचं प्रोटेक्शन, तिचा हुंडा का मुली झाल्या म्हणून मुलींच्या जन्माचं स्वागत होत नाही, अशा घरच्यांसाठी आणि मुली ओझं म्हणून सांभाळणाऱ्यांसाठी ही माझी कविता आहे. आणि रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तिचा होणारा अपमान करणाऱ्यांसाठी, करणाऱ्या भाऊजाईसाठी व तिच्या काही फक्त भाऊजाईच अपमान करते असं नाही, आईवडिलांनासुद्धा टेन्शनच येतं मुलगी जरी भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला आली तर तिला काय द्यायचं म्हणून. हे मी थोडंसं मला माझ्या अनुभवावरून हे सुचलं आहे.
मी लहान होते, काही कळत नव्हते. जे सांगितले आईने सगळे ऐकत होते. हसत म्हटले हस म्हटले तर हसत होते, हसत होते. रड म्हटले तर रडत होते, रडत होते. सगळ्यांची कामे निमूटपणे करत होते. कधी मनासारखे जगत नव्हते, जगत नव्हते. चांगुलपणातून अवगुणात ल अवगुणात गेले, अवगुणात गेले. लग्न करून सगळेच सगळेच फसले, सगळेच फसले. नशीब नशीबच बदलून गेले, गेले होते, गेले होते. कधी बापावर, कधी नवऱ्यावर, कधी भावावर जगत होते. कधी देवा दे कधी देयाचे आनंदाने, कधी कारणे सांगत होते. घरचे काम संपत नव्हते, संपत नव्हते. पण पैशाला भिकारी होते, भिकारी होते. वरचा देव आला हो खाली, वरचा देव आला हो खाली, त्याला कळाली व्यथा सारी. मतदानाचे रूप घेऊन पडला सरकारच्या डोक्यात प्रकाश भारी. लाडकी बहीण योजना आणली, खुश आहे हो नारी नारी. कोणीतरी करते तिचा विचार दर दर महिन्याला थोडा तरी. काय करायची ती भाऊबीज, काय करायचे ते रक्षाबंधन. नको आता ते, नको आता ते उपकार कोणाचे, नको आता ते, नको आता ती नकटवारी.